नमस्कार मंडळी, आठवणी मनातल्या या चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दुसरीच्या बालभारती पुस्तकातील असा पडतो पाऊस या धड्याचे वाचन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. असा पडतो पाऊस. सदू खेळायला निघाला. इतक्यात जोराचा वारा आला. आभाळ भरून आले. सूर्य दिसेनासा झाला. विजा चमकू लागल्या. ढगांचा गडगडाट झाला. जोरदार पाऊस पडू लागला. सदू ओला चिंब झाला. तो एका घराच्या आडोशाला उभा राहिला. अरे बापरे, केवढा हा पाऊस, सदू म्हणाला. हे पावसाने ऐकले. त्याला वाटले सदूशी बोलावे. इतक्यात सदू अशी हाक आली. कोणी हाक मारली म्हणून सदू इकडे तिकडे पाहू लागला. पाऊस म्हणाला, अरे इकडे बघ, मी पाऊस बोलतोय. सदू म्हणाला, कोण पाऊस? तू बोलतोस? अरे पण तू असा अचानक कुठून आलास, कसा आलास? पाऊस म्हणाला, अरे मी आभाळातून आलो. सदू म्हणाला, पण तू वर आभाळात गेलास कसा? पाऊस म्हणाला, मी आधी होतो पाणी, नदीत समुद्रात खेळत होतो. उन्हाळा आला आणि कडक ऊन पडले. मला चटके बसू लागले. माझे अंग गरम झाले. मी हलका झालो. वाफ होऊन आपोआप वर जाऊ लागलो. सदू म्हणाला, लपून छपून गेलास वाटते. पाऊस म्हणाला, नाही रे, वाफेच्या रूपात वर जाताना मी तुम्हाला दिसत नाही. आभाळात जाता जाता आमचे ढगात रूपांतर होते. आम्ही ढग झालो की तुम्हाला दिसतो. तेथे वारा आम्हाला आणखी उंच उंच आभाळात ढकलतो. सदू म्हणाला, बर मग पुढं काय होतं रे? तेथे आम्हाला थंड हवा लागते. आमचे अंग जड होते. आभाळात राहवत नाही. आम्ही झरझर खाली येतो. त्याला तुम्ही पाऊस म्हणता. सदू म्हणाला, गंमतच आहे तुझी. ढगातून खाली येताना पाऊस असतो, जमिनीवर वाहताना पाणी असतोस, आभाळात जाताना वाफ होतोस, आभाळात गेल्यावर तू ढग होतोस. पाऊस म्हणतो, वेगवेगळ्या रूपात वावरताना मला फार मजा वाटते. मी सगळ्यांना पाणी देतो. माझ्यामुळे नद्या नाले भरून वाहतात, पिके येतात. म्हणून लोकांना मी हवा हवासा वाटतो. सर्वजण माझी आतुरतेने वाट पाहतात. पावसाची झिमझिम कमी होऊ लागली. सदू म्हणाला, मी पण वाट पाहीन, उद्या पुन्हा ये बरं. मंडळी, हा धडा कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.